करंजीच्या आवाजावरूनच तुम्हाला कळालं असेल की किती खुसखुशीत आपली करंजी तयार झालेली आहे. अगदी करायला झटपट होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तोंडात टाकताच विरघळते अशी ही करंजी होते. इथे करंजी बनवण्यासाठी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. हा मैदा व्यवस्थित चाळणीने चाळून मी ठेवला होता, आता तोच वापरते. तुम्हाला जर करंजी जास्त प्रमाणात बनवायची असेल तर तुम्ही मैद्याचे प्रमाण वाढवू शकता. आता यामध्ये अगदी चिमूटभर असं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आता याच्यामध्ये 1 चमचा भरून तूप घातलेलं आहे. तूप हे पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं, जेणेकरून आपली जी करंजी आहे ती अगदी छान अशी खुसखुशीत होणार आहे. आता तुम्ही यामध्ये तुपाचे प्रमाण अगदी योग्य एवढंच टाकायचं. घट्ट तूप जर म्हटलं तर 1 चमचा आणि जर तुम्ही तूप हे वितळलेलं तूप असेल तर 2 चमचे घालायचे आहे. पोहे खाण्याच्या चमचाने हे 2 चमचे घालायचे आहे, म्हणजेच एका वाटीसाठी 1 चमचा तूप हे अगदी बरोबर आहे. आता याला आवश्यकतेनुसार पाणी घालून थोडे थोडे मिक्स करायचे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, जेणेकरून उंडा हा आपला घट्ट आपल्याला हवा आहे, पातळ नाही. आता इथे हे बघा, कणिक आपली भिजून मस्त तयार आहे. आता हा एकदम असा घट्ट पीठ हे भिजवायचं आहे आपल्याला, ते अजिबात पातळ झालं नाही पाहिजे, जेणेकरून आपलं जे आपण करंजीसाठी पान लाटणार आहे ते पान व्यवस्थित असे आपल्याला लाटता आले पाहिजे, खाली चिटकले गेले नाही पाहिजे. आता इथे 2 वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. रवा जर जाडसर असेल तर तुम्ही तो एकदा दोनदा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता इथे बारीक रवा घेतल्यामुळे मिक्सरला फिरवायची अजिबात गरज नाही. आता एकदम स्लो फ्लेमवर हा जो रवा घेतलेला आहे तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. एक थोडासा लालसर होईपर्यंत रवा भाजायचा. यामध्ये तूप किंवा तेल अजिबात काहीही घालायचं नाही, जेणेकरून आपला हा जो रवा आहे आपल्याला हा रवाळच हवा आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये तूप किंवा तेल हे अजिबात घालायचं नाही. एकदम मस्त असा लालसर थोडासा रवा भाजून झाला की मग त्याच्यामध्ये तो आपण थंड होण्यासाठी ठेवायचा. आता यामध्ये 4 ते 5 विलायची घेतलेली आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. आता ही जी 1.5 वाटी आहे ती आपण एकदम बारीक करून मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. ज्या वाटीने मी रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी साखरसुद्धा घेतलेली आहे. आता हे बघा, इथे एकदम बारीक अशी आपण साखर मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता रवा साखर मिक्स करून घ्यायची. आता यातच आपण खोबरंसुद्धा टाकणार आहेत. हे सुकं खोबरं आहे, ओलं खोबरं नाही. सुकं खोबरं आपण यामध्ये ज्या वाटीने रवा साखर घेतली आहे त्याच वाटीने 2 वाटी मी इथे सुकं खोबरं घातलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं.
मिक्स म्हणजे मिश्रण मिक्स करत असताना अजिबात जास्त म्हणजे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, कारण साखर, रवा आणि जे खोबरं आहे ते एकजीव झालं म्हणजे करंजी ही खायला एकदम छान लागते. इथे बघा व्यवस्थित असा हाताने, तुम्हाला जर चमच्याने नाही जमले तर हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथं आता जी कणिक आपण भिजवून ठेवलेली आहे ही साधारणतः 1 तास मी भिजवलेली आहे. यामुळे जे आपण करंजीसाठी पान लाटणार आहोत ते एकदम मस्त लाटलं जातं. आता याला पोळपाटावर व्यवस्थित जी मैदा आपण भिजवून घेतलेला आहे ते बघा एकदम बोट घातलं तर एकदम अलगद जातं, असं आपण घट्ट पण असा मऊसूत मैदा भिजवून घेतलेला आहे. आता इथे या मैद्याच्या अशा छोट्या छोट्या गोळ्या करून घ्यायच्या. आपल्याला जर मोठी करंजी बनवायची नाही, करंजीचं जे आवरण आहे ते एकदम पातळ हवं आहे, त्यामुळे लिंबाच्या आकाराचा आपण इथे एक छान असा गोल गोळा बनवून घेतलेला आहे आणि तो मैद्यामध्ये बुडवून छान लाटून घेतलेला आहे. तुम्हाला जर मैद्याची गरज वाटत नसेल तर तुम्ही नाही लाटला तरीही चालेल. व्यवस्थित असं हे पान लाटून घ्यायचं. तुम्हाला करंजी जर मोठी करायची असेल तर एकदम मोठा असा पान लाटून घ्यायचं, पण मीडियम आकाराचे मला इथं करंज्या बनवायच्या आहेत, यासाठी मी छोटे छोटेच पान लाटून घेते. आता जास्तीत जास्त 7-8 पान एकदाच लाटून घ्यायचे आणि नंतर करंजी भरून घ्यायची, जेणेकरून जास्त जर पान हडकले तर म्हणजे हवा लागून ते जर सुकले तर करंजी भरायलाही थोडीशी जड जाते. त्यामुळे आपण 7-8 पान साधारणतः एकदा लाटायचे आणि नंतर ते भरून घ्यायचे. आता इथे मी तुम्हाला दाखवते, मी 6 पान लाटून घेतलेले आहेत. आता यामध्ये कसं सारण भरायचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हा जो चमचा आहे तोच चमचा वापरायचा. आपण जो साचा वापरतो तो कधी कधी त्याने व्यवस्थित करंजी जमत नाही, म्हणून आपण चमच्याने एक पर्याय म्हणून चमचा हा घरामध्ये ठेवायचाच, कारण अगदी सोप्या पद्धतीने आपली जी करंजी आहे ती व्यवस्थित आपल्याला याने भरल्या जाते. आता चमच्याच्या साहाय्याने या पानमध्ये अगदी मधोमध आपण जे सारण आहे ते भरायचं आणि नंतर सगळ्या बाजूने असं कट करून घ्यायचं. हा चमचा अगदी तुम्हाला कुठेही जवळच्या एखाद्या भांड्याच्या दुकानामध्ये उपलब्ध होतो. हा चमचा जास्त महागही नसतो, अगदी 15 रुपयापर्यंत हा चमचा आपल्याला मिळून जातो. आता इथे आपण ज्या करंज्या पान लाटून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या करंज्या इथे भरून घ्यायच्या आहे आणि अगदी पटापट होतात, जास्त वेळही लागत नाही आणि खायला पण ह्या करंज्या खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आपला व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजेच असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आता इथे मी सगळ्या करंज्या भरून घेते. तुम्हाला बघा एकदम सोपी पद्धत आहे. व्यवस्थित असे दोन्हीही टोक एकावर एक ठेवून व्यवस्थित असे दाबले की करंजी अजिबात फुटत नाही आणि आपण ज्यावेळेस तेलात टाकतो त्यावेळेस सुद्धा अजिबात फुटत नाही. इथे उचलून दाखवते तुम्हाला, बघा अगदी मस्त अशी आपली करंजी तयार झालेली आहे.
आता इथे भरपूर करंज्या मी करून घेतलेल्या आहेत. आता ह्या करंज्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तळत असताना आपण जी काळजी घ्यायची ती. आता इथे एक मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. कुठलाही पदार्थ तळताना जर लोखंडीच्या कढईमध्ये आपण जर तो तळला तर तो अगदी पटकन तळतो आणि तेलही कमी लागतं आणि गॅसही कमी लागतो, कारण लोखंड हे अगदी पटकन तापते, त्याच्यामुळे गॅस हा अगदी कमी लागतो. आता मी या कढईमध्ये एक छोटीशी गोळी टाकून बघितली, तेल हे छान आपलं तयार गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी लो करून यामध्ये एक एक अशा करंज्या टाकून घेते. मी जास्त अजिबात करंज्या यामध्ये घातलेल्या नाहीत, कारण एकदम जास्त करंज्या जर घातल्या तर त्या फुटण्याची शक्यता असते, म्हणजे तळताना त्या व्यवस्थित तळतही नाही आणि गर्दी होऊन आपल्याला खालीवर करायला व्यवस्थित जमत नाही, त्यामुळे करंजी फुटण्याची शक्यता असते. आता या कढईमध्ये 4-5 करंज्या घालून आपण त्या तळून घ्यायच्या. इथे बघा, एकदम लो फ्लेम गॅसवर मी या करंज्या तळताना तुम्हाला दिसत आहे. करंजी बघा किती छान आणि व्यवस्थित आपली तळताना दिसते. आता तुम्हाला आवडत असेल तर अगदी लालसर अशी करंजी अजिबात होऊ द्यायची नाही. अगदी थोडासा लालसर असा ब्राऊन कलर आला करंजीला की मग ती करंजी काढून घ्यायची. इथे बघा, व्यवस्थित अशी ही करंजी तळलेली आहे आणि खायला एकदम मस्त लागते. इथे आपण एक एक करून अशा सगळ्या करंज्या तळून घेतलेल्या आहेत. बघा किती टंप फुगलेल्या ह्या करंज्या दिसतात. आवाज पण यांचा खूप छान येतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सारण बघा अगदी व्यवस्थित असे भरले गेलेले आहे. चवीला ह्या करंज्या अप्रतिम होतात. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून.